ये पहा, आपण आज कुठे गेलो होतो? अंजनापूरला. वृक्षांची कत्तल एकदम मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. आता तुम्ही याचं जे एक ज्वलंत उदाहरण पाहू शकता. हे पहा, हे काही शेकडो वर्ष जुनं वृक्ष असेल. याच्यावरनं तर असं वाटतंय लिंबाचं वृक्ष आहे, बरोबर? या वृक्षाला कापलेलं आहे, तरी हे वृक्ष कापल्यानंतर सुद्धा, आणि एक तुम्हाला एक सायंटिफिक रिझन सांगतो, या सेंटर पासून तर याच्यापर्यंत हे जे मलेरिया याची एज मोजली जाते. साधारणतः मी ठामपणे सांगू शकतो, हे वृक्ष ज्यावेळेस इथं लावलं गेलं असेल, हे वृक्ष 100 वर्षाचं तरी असेल, बरोबर?
हो.
100 वर्षाच्या वृक्षाला तोडून सुद्धा हे वृक्ष पुन्हा एकदम सक्षमपणे त्याचं पालवी काढते. तर हे वृक्ष आपल्याला शिकवतायत, निसर्ग आपल्याला शिकवतोय काय, की आपलं कितीही खच्चीकरण केलं, कितीही संकट आलेत, तरी सुद्धा आपण सक्षमपणे पुन्हा उभा राहू शकतो. ही निसर्गाने दिलेली किमया आहे, हा निसर्गाने दिलेला संदेश आहे. म्हणजे तुम्ही याचं जर ऑब्झर्वेशन केलं तर शेकडो वर्ष जुनं वृक्ष कापल्यानंतर सुद्धा निसर्ग पुन्हा त्याला नव्यानं पालवी फोडतोय. म्हणून कधी खचायचं नाही, खचून जायचं नाही. निसर्गाकडनं आत्मविश्वास आणि पुन्हा नव्या उमेदीने जगण्याची कला निसर्गाकडनं आपल्याला शिकायला मिळते. आणि याच्यातून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, निसर्गाला आपण किती संपवण्याचा प्रयत्न केला तर निसर्ग पुन्हा तो तसाच आपलं कुठलंही नुकसान न करता काय मागतो? काही एक मागत नाही. थोडे परिश्रम आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते परिश्रम आपण कधी घेत नाही. ही निसर्गाकडून मिळालेली सगळ्यात मोठी शिकवण आहे. म्हणून आपण एक झाड लाव माणसा आणि काटो ना मुझे बडा दुखता है. त्याला त्रास झाला असेल, 100% त्रास झाला असेल, ते त्रासातून पुन्हा ते आपल्याला नव्यानं ऑक्सिजन देण्यासाठी सक्षमपणे उभा आहे. मग जो देतो तो देव. मग झाड काय देतं आपल्याला? ऑक्सिजन. आपल्याकडनं काय मागतं? काही एक नाही मागत. म्हणून जो देतो तो देव, त्यानं आपल्याला ऑक्सिजन दिला. झाडं ऑक्सिजन लावायचे म्हणून, ऑक्सिजन मिळावं म्हणून झाड लावू नका. कार्बन डायऑक्साईड मानवाने एवढा वाढून ठेवलेला आहे, त्या कार्बनला संपवण्यासाठी झाडांची गरज आहे. म्हणून या निसर्गाकडनं आपण काहीतरी संदेश घेऊयात. कोणतं मंदिर आहे इथं? विश्वनाथ मंदिर आहे. शेकडो वर्षाची परंपरा आहे या मंदिराला. असं ऐतिहासिक मंदिर आहे. त्या देवाला आपण साकडं घालूया आणि खऱ्या अर्थानं आपण इथून पुढे शैक्षणिकदृष्ट्या तर सक्षम होणारच आहोत, पण त्या दृष्टीने आपलं काहीतरी देणं लागतं. मी नेहमी म्हणतो ना की ज्या माणसांना लिहिता येतं त्याला शिक्षित म्हणतात. आपण काय लिहिलं हे वाचता येतं त्याला सुशिक्षित म्हणतात. आपण काय लिहिलं ते वाचता येतं आणि वाचल्याचा अर्थ लावता येतो आणि अंतर्भूत करता येतो त्याला सुसंस्कृत म्हणतात. लावलेला अर्थ समाजाप्रती उपयोगात आणता येतो त्याला सृजनशील म्हणतात. म्हणून आपल्या अकॅडमीतून तुम्हाला प्रत्येकाला सृजनशील समाजाची रचना करायची आहे. फक्त आपल्यासाठी शिकायचं नाही, शिकून आपलं समाजाप्रती काहीतरी देणं लागतं, या निसर्गाला आपल्याला काहीतरी द्यावं लागतं, या भावनेनं जगायचं आहे. असं त्या महादेवाला, त्या त्र्यंबकेश्वराला साकडं घालूया आणि इथून पुन्हा आपण सक्षमपणे उभं राहूया, प्रत्येक क्षेत्रात जा आणि तुम्ही काहीतरी कीर्तिवंत व्हा. हे निसर्गाकडून शिकायचं आहे. निसर्ग निश्चित आपल्याला आशीर्वाद देईल, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि आजच्या या सहलीचा आपल्याला हे अर्थ घ्यायचा आहे, तात्पर्य हेच आहे आणि याच्यातून कन्क्लुजनही आपल्याला तेच घ्यायचं आहे. म्हणून तुम्ही कराल अभ्यास? ओके.